नमस्कार. 12वी इयत्तेमध्ये शिकणाऱ्या पाली भाषेच्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पाठ्यक्रमामध्ये एक पाचवा पाठ देण्यात आलेला आहे. या पाठाचं नाव आहे बहुजन संघटको छत्रपती शिवाजी महारय्यो. त्याचा मराठी अर्थ आहे बहुजन संघटक छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्र राज्याचा इतिहास अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श बहुजन समाजाला संघटित करून त्यांच्या सुखासाठी आणि त्यांच्या प्रगतीसाठी स्वराज्याची निर्मिती केली आणि म्हणून ते स्वराज्याचे जनक, तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आपल्याला या पाठामधून शिकायला मिळतात. त्यांची नैतिक वर्तणूक, स्त्रियांप्रती सन्मान, जात, धर्म, पंथ यांच्याबद्दल भेदभाव विरहित प्रगल्भ अशी वैचारिकता, वैज्ञानिक विचारसरणी, प्रजाहित दक्ष राजा, कुशल आणि कार्यक्षम प्रशासक इत्यादी गुणवैशिष्ट्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व परिपूर्ण होतं. ते सर्व धर्म समभावी होते. ते सर्व धर्माचा सन्मान करत होते. सर्व बहुजन वर्गातले सरदार आणि मावळे त्यांच्यासोबत होते. बहुजन समाजातल्या मावळ्यांना संघटित करून त्यांनी महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची निर्मिती केली. अनेक किल्ले जिंकले, किल्ले सुरक्षित ठेवले. इतकंच नाही तर स्वराज्याचा सागर किनारा सुरक्षित ठेवला, समुद्रामध्ये दुर्ग बांधले आणि समुद्रावरून होणारं आक्रमण हे सुद्धा थोपवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. म्हणून एक कर्तृत्ववान राजा, एक आदर्श राजा, न्यायी राजा, प्रजाहित दक्ष राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. आपल्याला एक मानवी नीतिमूल्यांची ऊर्जा देणारा त्यांचा इतिहास आहे. आणि म्हणून या पाठामध्ये आपण बहुजन संघटक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती या पाठामध्ये घेतलेली आहे. आता आपल्याला स्वाध्याय या ठिकाणी घ्यायचा आहे. 2, खालील वाक्य सत्य किंवा असत्य ओळखा. पहिला बरोबर, दुसरा चूक, तिसरा चूक, चौथा बरोबर, पाचवा बरोबर. योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करायचे. पहिल्या रिकाम्या जागेमध्ये तोरणा दुग्गम, दुसऱ्या रिकाम्या जागेमध्ये रायगड दुग्गे, तिसऱ्यामध्ये शहाजी भोसले, चौथ्यामध्ये छत्रपती शिवाजी, पाचव्यामध्ये रायगड दुग्गे. संधीचा विग्रह करायचा आहे. तेसानं, तेसा अधिक अण, तस्मिंग त अधिक अस्मिंग, तथैव तत् अधिक एक. योग्य जोड्या जुळवायच्या.
शिवाजीस्स पितुनो शहाजी रयो भोसले, शिवाजीस्स विजाई इदं दुग्गे, तोरणा दुग्गे, अत्तरटस्स अग्गनगरा रायगड दुग्गे, शिवाजीस्स उपाधि छत्रपती, महान संतो संत तुकाराम महाराज. खालील जाळ रेखाचित्र पूर्ण करा. अष्टप्रधान मंडल, महान वापधानो, अमात्य, सचिवो, मंत्री, सेनापती, सुमंत, दंडनायका, पंडितराव. अशा पद्धतीनं या ठिकाणी या पाठाच्या खाली स्वाध्याय आहे आणि तो स्वाध्याय आपण वाचन करायचा आहे आणि या पाठावर जे काही प्रश्न येतील ते प्रश्न सोडून पैकीच्या पैकी मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.